Satara नगरपालिका निवडणुकीसाठी खासदार उदयनराजे आणि मंत्री शिवेंद्रराजे एकत्र आल्यानंतर त्यांच्यासमोर महाविकास आघाडीतून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या सुवर्णा पाटील यांचे मोठे आव्हान असणार आहे. सातारा शहरातील ठिकठिकाणी प्रचाराच्या निमित्तानं सुवर्णा पाटील या नागरिकांच्या गाठीभेटी घेत आहेत आणि प्रत्येक भागातील समस्या समजावून घेत आहेत. त्यांच्या समवेत प्रदेशाध्यक्ष shashikantshinde यांचे चिरंजीव तेजस शिंदे हे देखील या प्रचार यात्रेत सहभागी झालेत. यावेळी त्यांनी साताऱ्यामध्ये मागील पस्तीस वर्षात कोणताही विकास झाला नसल्याची खंत व्यक्त केली आहे. सातारा शहरात अनेक सुविधांचा अभाव असल्याचेही त्या म्हणाल्या आहेत. एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी बालेकिल्ला होता, आता सत्ताधारी भाजप आहे. दोन्ही राजेंचे आव्हानापेक्षा जनतेने त्यांना दिलं आहे. आता मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये संधी आहे, जिथे कमी तिथे मी संध्याकाळनंतर नक्कीच सकाळी येते. हा जनसमुदाय पाहून आम्हालाही साताऱ्यात नक्कीच चांगले दिवस येतील असा विश्वास यावेळी महाविकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुवर्णा पाटील यांनी व्यक्त केला आहे.
ताई, आज प्रचार वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही फिरता, आज सदर बाजार परिसरात पण तुम्ही आज कसा प्रतिसाद मिळतोय जरा?
जनतेमध्ये भयंकर नाराजी आहे. आपण पाहतोय हा सदर बाजार एरिया सत्ताधारी पक्षाकडून ज्या वेळेला विकासात्मक गोष्टीकडे जर का आजपर्यंत लक्ष दिलं असतं तर ही अवस्था झाली नसती. अजूनही मी आम्ही दगडात आहे, खाच खळग्यात आहे. आत्ताच एका महिलेने तक्रार केली की आम्हाला पाणी नाहीये म्हणून. ह्या बेसिक गरजा आहेत. रस्ते असतील, स्वच्छता असेल, लाईट असेल, पाणी असेल, ह्या बेसिक गरजा आहेत. अजून त्याच आमच्या सातारकरांच्या पूर्ण झालेल्या नाहीये. आम्हाला असं वाटतं की आम्ही पुढचं विजन जर का आम्ही ठेवायचं म्हटलं आमच्या मुलांनी तर त्यांच्या असं वाटतं की त्यांचा अपेक्षाभंग झालेला आहे. यासाठी आमची मुलं ही पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी जात आहेत, नोकरीसाठी जात आहेत. सातारला खरं तर पेन्शनर सिटी म्हणून हा एक शिक्कामोर्तब झालेला आहे. ही पेन्शनर सिटीच सातारमध्ये राहिलेली आहे. आपण जर का खालच्या एरियामध्ये, सदर बाजार एरियामध्ये बघितलं तर कॉलनी एरियामध्ये सगळे बंगले ओसाड पडलेले आहेत, कारण मुलांच्या मागं आई वडीलही गेलेले आहेत. तर मला असं वाटतंय की आगामी सातारामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीनं जे पॅनल टाकलेले आहे तर त्या पॅनलला जनता एक प्रतिकार म्हणून नक्कीच प्रतिसाद देणार आहे. कारण आता आपण पाहतोय, तुम्ही आता सदर बाजार एरियामध्ये पहिल्यांदाच आला असाल. आता जो हा जनसमुदाय आपल्याला दिसतो आहे हा खरं तर एक आक्रमक करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा एक विरोध करण्याच्या दृष्टिकोनातून हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या सोबत आहे.
खरं तर दोन राजेंचं आव्हान खरं तर महाविकास आघाडीला आहे. तुम्ही आता अ, उपनगरात अ, या नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी उभा आहात.
नगराध्यक्ष
कसं वाटतं की तुम्हाला या दोन्हींच्या आव्हानाच्या बाबत काय सांगाल?
नाही, मुळात कसं आहे, दोन्ही राज्यांचं आव्हान म्हणण्यापेक्षा जनतेने आव्हान दिलेलं आहे. एक लक्षात घ्या, एक लहान मूल जरी आपल्या त्याच्या इच्छा पूर्ण नाही आपण केल्या तरी ते प्रतिकार करतं किंवा त्याचा राग रोष असेल ते त्याच्या वागणा वागण्यामधून दाखवून देतं. पण आता असा अवस्था सातारकरांची झालेली आहे की बाकीचे जर का तुम्ही शहरं बघितली, पुणे बघितले, मुंबई बघितले, आदर आता बरेचसे लोक पेन्शनर सुद्धा बाहेरच्या देशातल्या ट्रिपा करू लागलेले आहेत. हे जर का बघितलं तर सातारामध्ये म्हणजे मला एक आता सांगायचं की मी पस्तीस वर्षापूर्वी लग्न होऊन ज्यावेळेला सातारमध्ये आले त्यावेळेचा जो सातारा आहे तो तसाच सातारा आहे. अगदी जास्तीत जास्त की नाही एका मजल्याची बिल्डिंग दोन मजल्यापर्यंत गेली असेल, नाहीतर जो सातारा त्यावेळेचा आहे तसंच आहे. त्यामुळं असं लोकांना वाटत असेल की आपल्या सातारमध्ये काहीतरी बदल घडला पाहिजे, रोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, व्यावसायिकांना त्यांच्या उत्पादनात वाढ झाली पाहिजे. आता इथं आपण जो समाज पाहतोय की प्रत्येक हा समाज हो रोजंदारीवर काम करणारा समाज आहे. तर या समाजाला असं वाटतंय की कुठंतरी आपल्या व्यवसायाला चालना मिळाली पाहिजे, युवकांना वाटतं चांगल्या नोकऱ्या उपलब्ध झाल्या पाहिजे, महिलांना वाटतं आपली सुरक्षा इथं ह्या सातारमध्ये झाली पाहिजे. सी सी टी व्ही कॅमे कॅमेरे आपल्या सातारमध्ये नाही आहेत. आपण पाहतो मोठमोठ्या शहरामध्ये सुरक्षिततेचा महिलांचा हा खूप मोठा विषय आहे आणि त्या विषयासाठी सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची खरं तर उपलब्धी पाहिजे होती, ती नाही आहे. कारण आमचा हा जो सदर बाजार एरिया हा असा ओसाड असा आहे. परवाच आमच्या कॉलनीमध्ये एका महिलेचं मंगळसूत्र मारलं, पण मंगळसूत्र पण गेलं त्याचं वाईट नाही वाटलं, पण तिच्या गळ्याला ज्या जखमा झाल्या किंवा ती मरता मरता वाचली, ह्याच्यापेक्षा दुःख काय असू शकतं. आपण त्या चोरांना पकडू शकत नाही, कारण त्या वयाने ज्येष्ठ नागरिक असल्यामुळं ह्या बऱ्याचशा अशा महिलांच्या सुरक्षिततेचा आहे, महिलांचा स्व स्वच्छतागृह असावी किंवा वाहतुकीचा प्रश्न आहे, पार्किंगची सोय नाही आहे, पर्यटन क्षेत्राला दर्जा मिळाला पाहिजे. दरवेळेला नुसतंच भाषणातून मिळा म्हटलं जातं की स्वच्छ सातारा, सुंदर सातारा, विकसित सातारा, पण अजून तरी काय म्हणजे ह्या अपेक्षा सातारकरांसाठी पूर्ण झालेल्या दिसत नाही आहे. आणि त्या पूर्ण करण्यासाठी एक सातारामध्ये आम्ही विकसित सातारा असे एक विजन पुढे घेऊन आलेलो आहे. त्या विजनसाठी तरी आम्हाला सातारकर नक्कीच दाद देतील एवढी मी अपेक्षा व्यक्त करते.
काही मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी टीका केली आहे. त्यांचं म्हणणं होतं की महाविकास आघाडीला उमेदवार मिळाला नाही, त्यांना भाजपचा उमेदवार घ्यावा लागला. महाविकास आघाडीची एवढी परिस्थिती वाईट आहे की त्यांना उमेदवार मिळत नाही.
मी खरं असं म्हणू शकत नाही, सत्ता येते जाते. काही वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसची पण सत्ता होती, चांगले दिवस होते. ज्यावेळेला मी भाजपमध्ये प्रवेश केला त्यावेळेला हा खडकाळ भाग होता आणि त्या खडकाळ भागात कमळ फुलवण्याचा आणि हिरवळ निर्माण हिरवळ निर्माण करण्याचा प्रयत्न मी जरूर केलेला आहे. मला असं वाटतं की मला ही संधी आहे, की जिथं ति कमी तिथं मी, आणि दिवस घर करून राहत नाही, सकाळनंतर संध्याकाळ येते, संध्याकाळनंतर सकाळ येते. आज असं आम्हाला आता ही जनसमुदाय आमचा जो मागं आहे ते मला असं वाटतंय की आम्हालाही आता चांगले दिवस सातारमध्ये यायला लागले.
ठीक आहे.
Thank you.